स्टार्ट.
क्रांतिकारी जय भीम. मी आनंदराज आंबेडकर आज सर्व रिपब्लिकन सैनिकांना आव्हान करतोय की रिपब्लिकन सेनेचा प्रथम महाड मुक्कामी, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या 14 तळ्याला आणि त्यातील असणाऱ्या पाण्याला आग लावली आणि जगामध्ये न भूतो न भविष्यती असा एक क्रांती केली, त्या महाड मुक्कामी रिपब्लिकन सेनेचा कार्यक्रम होत आहे. दुपारी 1 वाजता रिपब्लिकन सेनेचा कार्यक्रम होणार आहे. तिथे सर्व महाराष्ट्रातल्या रिपब्लिकन सैनिकांनी तिथे जातीने हजर राहावं ही सर्वांना माझं आव्हान आहे. आणि त्याच ठिकाणी आज देशामध्ये जे अत्यंत मोठं आंदोलन चालू आहे महाबोधी बुद्ध विहारासंदर्भात, त्यासाठी मुंबईमध्ये प्रचंड असा मोठा मोर्चा काढण्यात येणार आहे. सर्व धार्मिक संघटना असतील, जे जे आंबेडकरवादी विचारवंत असतील, आंबेडकरी संघटना असतील, त्यांना विश्वासात घेऊन न भूतो न भविष्यतील असा मुंबईमध्ये एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण मोर्चा काढत आहोत. आणि त्या मोर्चाची तारीख 20 मार्चला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या क्रांतीभूमीमध्ये जाहीर करण्यात येईल. तेव्हा आपल्या सर्वांना माझं कळकळीचं आव्हान आहे की मोठ्या संख्येनं 20 मार्चला या. त्याचबरोबर जेव्हा मोर्चाची तारीख ठरेल, बौद्धांवरती अत्यंत अन्याय करणारा जो BT act 1949चा आहे, जो बिहार गव्हर्नमेंटचा आहे, ज्याच्यामध्ये महाबोधी बुद्ध विहार हे मनुवाद्यांच्या ताब्यात गेलंय, ते परत एकदा बौद्धांच्या ताब्यात येण्यासाठी आपण तो मोर्चा काढणार आहोत. आणि त्यासाठी म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की 20 मार्चला त्या मोर्चाची डेट जाहीर केली जाईल आणि त्यासाठी आपल्या सर्वांना मोठ्या संख्येनं मोर्चामध्ये सुद्धा सामील व्हायचं आहे आणि 20 मार्चच्या कार्यक्रमात सुद्धा यायचं आहे, एवढंच आपल्या सर्व आव्हान करतो. धन्यवाद. जय भीम.